मला वाटतं आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने या अयोध्येच्या राम मंदिर होण्यासाठी खऱ्या अर्थाने जर कोण असेल तर मला वाटतं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्हाला माहितीच असेल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, आदित्य ठाकरे साहेब असतील, मला वाटतं गेल्या 10 वर्षामध्ये सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत होते की राम मंदिर व्हावं म्हणून, आणि शेवटी हजारो राम भक्त असतील आणि प्रत्येक हिंदूला जे हे मंदिर व्हावं ही इच्छा होती. त्यानुसार तुम्ही बघितलं असेल सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे हा बहुमान मला वाटतं आपल्याला मिळाला आणि त्याचं स्वप्न आज उद्या साकार होतं आहे. म्हणजे प्रत्येक हिंदूंच्या जे स्वप्नामधलं जे स्वप्न होतं ते खरं साकार उद्या होणार आहे. रामलल्लांचं त्या ठिकाणी या ठिकाणी मंदिरामध्ये आगमन होणार आहे आणि त्यासाठी लाखो करोडो मला वाटतं हिंदू भाविक यांचं स्वप्न त्या ठिकाणी साकार होणार आहे.
साहेब, ठाणे शहरातील तुमच्या नागरिकांना उद्याच्या कार्यक्रमाचं कसं आव्हान कराल?
मला वाटतं प्रत्येक हिंदूंनी या सोहळ्यामध्ये या ठिकाणी जायला पाहिजे. या ठिकाणी हा जो सोहळा आहे संपन्न होणार आहे, जिथे जिथे असेल त्या ठिकाणी प्रत्येक हिंदूंनी त्या ठिकाणी जायला पाहिजे. आणि म्हणून आज या संबंध ठाणे जिल्हा शिवसेना शाखेच्या वतीने या ठिकाणी भव्य राम यात्रा या ठिकाणी आपण इकडे काढलेली आहे. प्रत्येक जे आमचे देवस्थान आहेत ठाण्यातले, त्या देवस्थानाला या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी, तिकडे ते आरती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व जात आहोत.
साहेब, अनेक लोक रामाच्या नावाचं राजकारण करताना दिसतात, परंतु कुठेतरी भक्तिभावाने कार्यक्रम.
मला वाटतं राम हा सर्वांचा होता आणि राम हा सर्व बहुजनांचा पण होता, त्यामुळे रामावरती कोणी मक्तेदारी दाखवू शकत नाही. प्रत्येकाच्या मनामनात राम आहे आणि प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाचं एक स्फूर्तिस्थान आहे. आणि म्हणून आज सबंध तुम्ही बघितलं असेल गेले 2-3 दिवस या ठिकाणी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये दिवाळी साजरी होत आहे आणि प्रत्येक राम भक्तांचं जे स्वप्न आहे ते या ठिकाणी साकार होत आहे.